महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच जिल्हे. मित्रांनो, Maharashtra हे राज्य भारतातील तिसरे सर्वात मोठे राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे असून तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच जिल्हे पाहणार आहोत. तर आता कोणते आहेत ते जिल्हे, चला पाहूया. नंबर पाच, गडचिरोली. मित्रांनो, गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील पाचवा सर्वात मोठा जिल्हा आहे. गडचिरोली जिल्हा महाराष्ट्राच्या नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, देसाईगंज, धानोरा, भामरागड, मुलचेरा आणि सिरोंचा असे एकूण बारा तालुके आहेत. आणि गडचिरोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ चौदा हजार चारशे बारा चौरस किलोमीटर आहे. नंबर चार, सोलापूर. मित्रांनो, सोलापूर हा जिल्हा महाराष्ट्रातील चौथा सर्वात मोठा जिल्हा आहे. सोलापूर हा जिल्हा महाराष्ट्राच्या पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येतो. सोलापूर या जिल्ह्यामध्ये करमाळा, माढा, बार्शी, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सांगोला, मंगळवेढा, अक्कलकोट असे एकूण अकरा तालुके आहेत. आणि सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ चौदा हजार आठशे पंच्याण्णव चौरस किलोमीटर आहे. नंबर तीन, नाशिक. मित्रांनो, नाशिक हा जिल्हा महाराष्ट्रातील तिसरा सर्वात मोठा जिल्हा आहे. नाशिक या जिल्ह्यामध्ये सदाना, कळवणा, देवळा, सुरगाणा, मालेगाव, पेठ, चांदवड, नांदगाव, त्र्यंबकेश्वर, नाशिक, निफाड, येवला, इगतपुरी, सिन्नर आणि दिंडोरी असे एकूण पंधरा तालुके आहेत. आणि नाशिक जिल्ह्याचे क्षेत्रफळ पंधरा हजार पाचशे ब्याऐंशी चौरस किलोमीटर आहे. नंबर दोन, पुणे. मित्रांनो, पुणे हा जिल्हा महाराष्ट्रातील दुसरा सर्वात मोठा जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, पुणे, मावळ, मुळशी, शिरूर, बारामती, इंदापूर, दौंड, भोर, वेल्हा, पुरंदर, खेड, जुन्नर आणि आंबेगाव असे एकूण चौदा तालुके आहेत. आणि पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ पंधरा हजार सहाशे बेचाळीस चौरस किलोमीटर आहे. तर आता महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा पाहण्याआधी तुम्हाला जर online photo, video, banner, pamphlet, लग्नपत्रिका व यासारख्या अनेक डिझाईन बनवून पाहिजे असतील तर वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर एक, अहिल्यानगर. मित्रांनो, अहिल्यानगर हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. अहिल्यानगर हा जिल्हा महाराष्ट्राच्या नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येतो. अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये अकोले, कर्जत, कोपरगाव, जामखेड, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहुरी, राहता, संगमनेर, शेवगाव, श्रीगोंदा, श्रीरामपूर आणि नगर असे एकूण चौदा तालुके आहेत. आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वात मोठे पाच जिल्हे. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.